बेसिकली कसं होतं की प्रॉपर्टी मध्ये आपण आहोत संकल्प ग्रुप आणि बरीच वर्ष आपल्याला ह्या इंडस्ट्रीमध्ये झाला एक चांगला आपल्याकडे दीर्घ अनुभव आहे प्रॉपर्टी इंडस्ट्री मधला आणि ह्याच्यामध्ये स्पेशलायझेशन जर बोलले आता सध्या जो एक्सपो ऑर्गनाईज केलेला आहे रायगड नवी मुंबईमध्ये वेळी तो, तो खांदेश्वर स्टेशनला होता खांदेश्वर कसा थोडा आउटस्कट एरिया आहे तो आता हा सेंट्रलाइज लोकेशन झाल्यामुळे डेफिनेटली इथे काय होणार की वेस्टर्न साईड पासून सेंटर सब सगळाच एरिया कव्हर होतो त्यामुळे नागरिकांना बऱ्याच इथे ऑपॉर्च्युनिटीज मिळतील प्रॉपर्टी सर्च करण्यासाठी अंडर वन रो आणि सेकंड पार्ट जर राहायला गेलं तर बरेच नवीन प्रोजेक्ट पण आपल्या ह्या इंडस्ट्रीमध्ये सध्या कव्हर अप केलेले आहेत बेसिकली काय होतं की आता सध्या जर तुम्ही डेव्हलप मध्ये पाहायला गेलं तर स्मॉल बिल्डिंग जी प्लस फोर जी प्लस ला जे रेट आहेत अराउंड फोर्टी टू फोर्टी फायव्ह टू फिफ्टी लॅक्स पर्यंतचे ऑप्शन्स आहेत पण आता तुम्हाला जर पाहायला गेलं तर त्या सेम मध्ये आपण मध्ये फ्लॅट्स अवेलेबल करतोय हा एक नागरिकांसाठी प्लस पॉईंट असला आणि एक्झॅक्टली हा नोड जो आहे हा एअरपोर्ट साईडचा सा पॅरल नोड आहे त्यामुळे प्लस पॉईंट असा आहे की पॅरल नोड असल्यामुळे काय झालं की डेफिनेटली इन फ्युचर इथे खूप चांगल्या डेव्हलपमेंट होत्या जसं फाय स्टार हो हॉटेल फायर स्टेशन पोलीस स्टेशन पेट्रोल पंप स्कूल कॉलेज मार्केटेस आणि इथे काय ना की सगळे मोठे प्लॉट्स आहेत रोड इंटरनल रोड फॅसिलिटीज पण मोठ्या असल्यामुळे काय होणार ना की खूप प्रीमियम नोड हा डेव्हलप होणार आहे आणि जर पाहायला गेलं तर हा सिडकोचा लास्ट हॉट केक आहे त्यामुळे माझं तरी सजेशन असेल नागरिकांना की त्यांनी ह्या ऑपॉर्च्युनिटीचा लाभ घ्यावा कारण काय होणार की आता जर ही ऑपॉर्च्युनिटी गेली तर नवीन डेव्हलपमेंट या सगळ्या ना तर तो, तो एक नागरिकांसाठी प्लस पॉईंट असणार आणि ह्या माध्यमात एकाच वेळेला त्यांना दोन ते तीन दिवसात बऱ्याच प्रॉपर्टीज पाहायला मिळतील ऍक्च्युली कसं सांगू का तुम्हाला की थर्ड मुंबई म्हणजे काय की ज्या पद्धतीने सिलिंग सुरू झाला सिलिंग सुरू झाल्यामुळे काय झालं की मॅक्सिमम जो साऊथ मुंबईचा क्राऊड आहे आता तो इकडेच्या नोडमध्ये डायव्हर्ट व्हायला सुरुवात झाले आणि ऑलरेडी लोकांना माहितीच आहे की साऊथ मुंबईला ज्या काही प्रॉपर्टीच्या प्राइसेस आहेत त्या खूप हायर रेंजमध्ये आहेत म्हणजे जरी तुम्ही वन के पाहायला गेला तर अप्रॉक्स टू सीआर पर्यंत जातो टू बीएचके हा फोर सीआर पर्यंत जातो आज जर तुम्हाला कमी मध्ये आणि आपल्या नियरेस्ट मध्ये जर प्रॉपर्टीज भेटणार असतील तर लोक आता काय होतात की या लोकेशन हा व्हायला सुरुवात झाली बिकॉज पुष्पकला जर तुम्हाला हे ऑप्शन्स इझिली मिळत असतील आणि हार्डली वीस मिनिटात जर मी साऊथ मुंबईला पोहोचते तर माझ्यासाठी डेफिनेटली हा बेस्टच असणार आहे कारण प्रत्येक माणूस हा प्रॉपर आता साऊथ मुंबईमध्ये घर अफोर्ड करू शकत नाही ज्या पद्धतीने तिथल्या एरियाचे डेव्हलपमेंट आहे हा लो, लोकांसाठी एक प्लस पॉईंट असणार आहे मी बेसिकली हेच आवाहन करेल की सगळ्यांनी मॅक्सिमम ह्या लोकेशनला प्रॉपर्टी इव्हेंटला व्हिजिट करा बिकॉज काय होतं सगळे लोक बऱ्यापैकी वर्किंग असतात आणि वर्किंग लोकांना प्रत्येक वेळेला प्रत्येक सॅटर्डे संडेला इंडिव्हिज्युअल बिल्डर्स कडे व्हिजिट करायला लागतात आणि भरपूर लॉंग स्पॅन जातो इथे पार्टिसिपेट करणारे जे लोक आहेत ऑलरेडी ऑथेंटिक लोक त्यांना मिळतील आणि अंडरगॉन लोक त्यांना भरपूर साऱ्या फॅसिलिटीज मिळतात एकाच वेळी पाहायला त्यामुळे कसं आहे की त्यांचा टाइम वाचणार वेळ वाचणार चांगले बिल्डर्स बिल्डर्सने बऱ्यापैकी लोकांना दिलेल्या आहेत हे सगळे बेनिफिट्स लोक ऍट अ टाइम या तीन ते हो चार दिवसामध्ये घेऊ शकतात यावेळी मॅडम केडाय बीएनएम आणि केडाय बीएनएम रायगड ह्या दोघांनी एकत्रित हा एक्सपो बिगर स्केल हा एक्सपो रिप्रेझेंट झालाय मार्केटमध्ये खूप आम्ही एक्सपोर्ट करतोय खूप मोठ्या प्रमाणात क्राऊड बिकॉज हे सेंट्रल लोकेशन आहे ऑल ओव्हर मुंबई लोक येऊ शकतात आणि दोन क्रेडाईचे एक मेंबर एकत्र आल्यामुळे आम्हाला त्याचा कुठेतरी बेनिफिट अगोदर काय व्हायचं एक वाशीमध्ये एक्सपो व्हायचा आणि एक खान्देश व्हायचा एक दोन्ही एक्सपो एकत्र झाल्यामुळे आम्हाला दोन्हीची क्राऊड एका ठिकाणी भेटेल आणि कस्टमरला पण दोन ते पण कन्फ्यूज राहायचे नेमकं कुठला एक्सपो जास्त अटेंड केलं पाहिजे त्यांनाही आता क्लिअर झालं किंवा एकाच ठिकाणी एकाच रूफ खाली आपल्याला मल्टिपल म्हणजे ऑलमोस्ट हंड्रेड प्लस डेव्हलपर आहेत आणि थ्री हंड्रेड प्लस प्रोजेक्ट्स आहेत मी तर म्हणजे मला तसं वाटतं जास्त फोर हंड्रेड फायव्ह हंड्रेड प्लस प्रॉपर्टीज आहेत बघायला लोकांना तर पंचवीस लाखापासून ते ट्वेंटी फायव्ह इयर्स पर्यंतच्या प्रॉपर्टी ते अव्हेलेबल आहेत तर लोकांना प्रत्येक इकॉनॉमिकली ज्यांचं ज्या कंडिशन प्रमाणे कस्टमर बजेट आहे किंवा त्यांच्या इन्व्हेस्टमेंटचा जो ऑप्शन्स आहे तर प्रत्येक इन्व्हेस्टमेंटचे ऑप्शन तुमच्याकडे आहेत तर मी लोकांना रिक्वेस्ट करेन की त्यांनी लवकर लवकर येऊन ह्या एक्सपोचा फायदा घ्यावा आपले मोस्टली प्रोजेक्ट मॅडम हे पुष्पकनगर लोकेशन येतात की जे व्हेरी अडिशन टू नवी मुंबई इंडस्ट्रील एअरपोर्ट अँड दॅट टू कमिंग ऑन दी आता सेतूच्या त्या रोडवरतीच तो, तो प्रोजेक्ट येतो आपले आणि ये सर्व प्राईम लोकेशनचे प्रोजेक्ट्स आहेत आणि सगळे टावर लोकेशन्स आहेत हे आणि विथ ऑल मॉडर्न एमएटीज आहेत आणि प्राइसिंग पण आम्ही कॉम्पेड फोर्टी थ्री फोर्टी फोर लॅकच्या आसपास आम्ही प्राइसिंग ठेवलेलं आहे आणि आता ऑफरचे म्हणाल तर काय ना काहीतरी ऑफर आम्ही म्हणजे एक्सपेक्ट करतोय की लोकांनी कुठे सहभाग घ्यावा आणि आमच्याकडून त्यांना इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट आम्ही त्यांना ऑफर करतोय डिपेंडिंग समजा लेडीज आहे तर त्यांच्यासाठी फ्रीज वॉशिंग मशीन एक ऑप्शन घेऊ शकतात जर त्यांना बाबा हे आहे तर ते लॅपटॉप साठी जाऊ शकतात किंवा ज्यांच्या लॅपटॉप आहे फ्रीज आहे सर्व आहे तर त्यांच्यासाठी आम्ही एक ताज हॉटेलचा एकदा स्टे आम्ही त्यांना ऑफर करतोय तर हे आमच्याकडे सध्या बेस्ट ऑफर आम्ही देऊ शकतो एक्सपोमध्ये जे चार दिवसात फ्लॅट बुक करणार एक्सपो त्यांसाठी ही ऑफर आहे ऍक्च्युअली ही एक आपली विजनरी कन्सेप्ट आहे आपल्या महाराष्ट्र शासनाचा इव्हन याच्यावरती स्वतः ऑनरेबल चीफ मिनिस्टर आपले श्री देवेंद्र फडणवीस आणि आपले नगरविकास मंत्री एकनाथी शिंदे सर पण याच्यावरती खूप चांगल्या प्रकारे काम करतात ऑफिशियली त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की थर्ड मुंबई आपल्याला तिथे बनवावी लागणार आहे आणि ही आपल्या मुंबईच्या तीन पट मोठ्या आकाराची ही मुंबई असणार आहे इथे तुम्हाला आयटी सेंटर्स डाटा सेंटर्स म्हणजे खूप चांगल्या प्रकारे एम्प्लॉयमेंट क्रिएशन होणार आहे आणि एम्प्लॉयमेंट क्रिएशन आले की मग ऑलमोस्ट रिअल इस्टेट आणि तुमचं एज्युकेशन ट्रान्सपोर्ट हे सर्व बिझनेस हॉटेल लाईन हॉस्पिटल हे सगळे आले ते मोस्टली थर्ड मुंबईचा आहात तिथे ऑलरेडी त्यांनी तिथे लँड एक्वॅरिशन चालू आहे एम थ्रू रोड आणि आता रोडची पण कामं होती काही दिवसामध्ये प्लस ऑलरेडी उरण बेलापूर रेल्वे लाईन चालू आहे जे एन फोर्ट बाजूलाच आहे आणि आतू आणि सर्वात मेन म्हणजे ते अतुसूच्या जसं एअरपोर्टच्या बाजूला नगर आहे तसं आतू सेतू च्या सेंटर आहे आपलं हे थर्ड मुंबई त्यामुळे तुम्हाला तिथून मुंबई आतू सेतूमुळे तुम्हाला तिथून तुम्ही नवी मुंबईमध्ये येऊ शकता तुम्ही मुंबईमध्ये जाऊ शकता आणि तुम्ही टुवर्ड्स पुण्याकडे पण निघू शकता थर्ड मुंबई सेंट्रलाइज लोकेशन आहे की तुम्हाला कम्युटिवाइज पण खूप चांगलं आहे आणि प्लस फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणू शकतो आपण थर्ड मुंबई मध्ये पाहू शकतो आजची उद्योगनगरी न्यूज ला सबस्क्राईब बेल आयकॉनला ला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा